शुभ दुपार सर्वांना. तर बघा, इथं मी पुरणाला असं चटका द्यायला लागलेली आहे बघा. तर तुम्ही म्हणसाल आज पुरण का, तर आज आहे आमच्या इथल्या नागनाथ महाराजाची यात्रा, गण म्हणतात त्याला. तर आज आहे असे गण, त्यामुळं नैवेद्यासाठी पुरण घालावं लागतं. इथं पुरण घातले, त्या दिवशी पण घातलं होतं आकितीचं, म्हणून अगदी थोडंसं वाटीभर पुरण घातले आणि त्यामध्ये साखर गूळ मिक्स करून मिक्सरमधनं डाळ पण काढली आणि ते सर्वच काढून असा मी चटका दिले. हे पुरण खायला असे खूप छान लागतं, अगदी पेढ्यासारखी पोळी होती बघा, मस्त अशी. इथं केलेली येळवण्याची आमटी, भात आणि आता इथं तळण तळणार आहे. हे बघा असं कुरवडी पापडी मी थोडंच करणार आहे, जास्ती काही खात नाहीत म्हणलं चला. असा चालू आहे बघा माझा पुरणाचा स्वयंपाक. या तुम्ही पण यात्रेला आणि जेवण पण करायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ते मात्र विसरता.